Shree Vyankatesh Stotra. Shri गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेनी श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ एका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषुनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण किजे. जननी परी त्वा पाळिले, पितया परी त्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानवे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भक्तजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विद्यापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी अपराधांच्या राशी, भेदुनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळा गोविंद, माय बाप मज लागी. उडंदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठुनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुल्मलता, कैशिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पाडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तूच उचित. समर्थांचे घरीचे श्वान, त्यास सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणविता दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालुनी झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसे राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठुनी आणिली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्न पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ पार्थी तो मधुर वचनी. अंगीकार केली या जनी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेनी अंतरी होतसे विहवळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयानी. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेनी सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा, तेने निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्तोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरा मांजे पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे.
काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी करुनी. माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शार्द्वधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा कोण दोष गुण गणिल. नीच रतली रतली रायाशी तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी पूर्वास्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओहळ गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ तयांसी नित्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर समर्थे न केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती बर्वे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमलदहन. तुझे नाव भवतारण संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके एके कमळापती तुझे नामी राहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अति सुगमे. मी ती अल्पमती प्रेमे स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्न अनंत केशवा संघर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परात्परा आदि अनादि विशंभरा जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवन सुखमूर्ते.
गुणातीता गुणज्ञा निज बोधरूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा भयकृदयनाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा वीर सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा, मधुदूर दैत्य संहार करा असुर मर्दना उग्रमूर्ते. शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजन सुख करा अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषनयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुनी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदय प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवी तसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर, सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपदे. सुरेख सरळ अंगुळिका नखे जैसी चंद्ररेखा, घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळाची ये परी. चरणी वाळे घागरिया वाकी वरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची ये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकिनी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ वर झळाळी सोनसळा. कटीवर्ते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख विद्युल्लतेची परी. हृदयी श्रीवत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान, तया वर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिस तेजाळ, शोभती दोन्ही करमकळ रात्रोत्पलाची ये परी.
मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेईली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखचंद्रमा अतिनिर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा मांजी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनाचे तेज एकटवले, बरवेपण शिगेसी आले, दोन्ही पातयांनी धरिले तेज नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा, कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूरपिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव, माझिया भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगजीवना अधोक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुनी पंचामृत स्नान, शुद्धोदक वरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सूक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादि करुण. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा, नमस्कारुनी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासी आरामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्ता व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक.
जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी, त्यासी दुःखे नसवे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थीचे व्हावे लग्न, धनार्थी यासी व्हावे धन, पुत्रार्थी यासी मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पुत्र सेवेसी अत्यंत रत, जायचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्तां लागून, व्याधिष्टांची पीडा हरान, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठेनी करुनिया. विद्यार्थी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागती वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवी दासासी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरुनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थियाचे 3 मास, धनार्थियाचे 21 दिवस, कन्यार्थियाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठने करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत, साच न मानी जयाचे चित्त, त्यासे अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी, वर दिधला कृपा करुनी, अनुभवे कळो येईल.
गजेंद्रियाच्या आकांतासी कैसा पावला ऋषिकेसी, प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातून प्रगटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा, उचलोनिया श्वानकंदा सुखी केले तयवेळी. वत्साचे परिभक्तांसी मोहे पान्हावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषिनी वैकुंठनायक, वर दिधला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणिक न लागती सायास, पठन मात्र कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्वानंद प्रेम सुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनिसुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमोळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा, काही न लागती सयास. एकाग्रचित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यरात्री, बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवूनी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु. श्री व्यंकटेशार्पणमस्तु. श्री व्यंकटेशार्पणमस्तु. Shree Venkatesh Stotra.